राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आमच्याकडं वरई, भात, भुईमूग, नाचणी अशी पिकं घेतली जाते ती. तर मग आज आहे ना रामदाची आई इकडे शेजारी आहे ना बरीच माणसं आहे ती वरई लावतात ती. तर आता वरई म्हणजे वरईपासून आपल्याला माहिती आहे भगर होते मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर महाग राहते. तर ती वरई लावायला भरपूर माणसं आहे ती. मग आता रामदाची आई तिकडे जायचे ना, तर मग आदित्य आहे माझ्या मित्रांनो, आता तो पाकाचा बळकरी सुटला आहे, त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत आहे.
हा.
तर चला मित्रांनो, आता आहे ना ती निघाले वरई लावायला. आमच्याकडे वरई कशा पद्धतीनं लावतात ना, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि दोस्तांनो, लय लांब नाही जायचं आपल्याला, एकदम जवळच आहे इथं खाली आहे पा, आपल्या शेताला एकदम खेटून आपल्याच मेंढाला. चला आता इथं खाली जायला लागला आपल्याला एकदम. हे पहा रस्त्याना समोर आऊत चालाय वरे लावायसाठी. आता तासा पाडतात का काय माहीत नाही मित्रांनो, कारण कसं आज पाऊसही चालाय भरपूर ना. हे पहा आऊत चालाय इथं खाली आणि तिथंच वरेचा रोप आहे. मग ते आता खणायचं काम चालू आहे, म्हणजे वरेचा रोप उपटून घेतात मित्रांनो, पण त्याला आमच्याकडं रोपाची खणन म्हणतात ती. तर आता त्या कसा रोप राहत आहे ते दाखवणार आहे आपल्याला, आणि कशी वरे लावतात ना ते पण या व्हिडिओमध्ये आपल्याला पाया भेटणारच आहे. हे पाय आव चाला इकडं ह्या पट्टीने लावायची ती वरई. आता तिला एकदम तासाही पाडून लावतात ती, पण आज पाऊस चालल्यामुळं मग तासाही पडतात का नाही काही सांगता येणार नाही मित्रांनो. ते पहा बऱ्याच बाया ती 4-5 रोप खणतात त्या बा वरईचा.
कोण कोण बाया म्हणा.
हे पाया वरईचा रोप एकदम भाताच्या रोपासारखाच, पण हे जरा दाट राहत आहे. आणि असा पाऊस पडायच्या आधी म्हणजे पाणी पडायच्या टायमाला आहे ना मित्रांनो, ह्या खणतात. हे बा हे मूठबीट हे असं मूठ बांधायला लागत होती, जशा अशा कांद्यांच्या जुड्या बांधतात ना, पण ते अशा सुतळीना बांधतात किंवा गायपाताना. आणि हे आहे ना मित्रांनो, ह्याच काडीने यांनाच रोप बांधतात. ह्या बाई असा या अशा आयडिया राहते मित्रांनो ह्या.
नाही म्हणलं तुमच्या ह्याच्यात नाही का बाळा, आहे ना?
आणि ह्या बराच दाट रोप आहे, आणि जास्त पाऊस झाला असताना मित्रांनो हे रोप एकदम असा सडून गेला असा दाटीना खालून.
याने दोन वखत सरे मारले होते,
मग आता काड्या बारीक बारीकच राहतात नाजूक एकदम.
बाई मारली आणि ती मारली होती तरी.
मग आज ते लावायचं काम चालू आहे, काही भात लागवडी चालू आहे, सगळेच कामं करायला लागतात थोडी थोडी मित्रांनो. काय आता इकडं भात लागवडी होऊन गेलं त्या पा, आणि ह्या वर आऊत चालू आहे ह्या वरच्या पट्टीला.
आणि हे पहा आता मस्तपैकी ह्या आमच्या बाया आता गाणी म्हणतात ती रोप खांता खांता आवता आवता.
देवाय बाई नको रडू देवाय बाई,
नको रडू देवाय बाई, नको रडू देवाय बाई,
नको रडू देवाय बाई, नको रडू देवाय बाई.
अजून कृष्ण झाला नाही, अजून कृष्ण झाला नाही,
अजून कृष्ण झाला नाही, अजून कृष्ण झाला नाही,
अजून कृष्ण झाला नाही, अजून कृष्ण झाला नाही,
अजून कृष्ण झाला नाही, अजून कृष्ण झाला नाही.
राजा विधी गेला नाही, राजा विधी गेला नाही,
राजा विधी गेला नाही, राजा विधी गेला नाही,
राजा विधी गेला नाही, राजा गेला नाही,
आणि हा एक आनंद आहे मित्रांनो,
राजा विधी गेला नाही, राजा विधी
शेतीमध्ये गाणी म्हणत असताना वातावरण एकदम प्रसन्न.
राजा विधी पवाळाच्या, राजा विधी पवाळाच्या,
राजा विधी राजा विधी
आणि असे दिवस पुन्हा होणे नाही मित्रांनो.
राजा विधी पवाळाच्या, राजा पवाळाच्या,
हा गाण्यांचा जल्लोष
राजा विधी पवार,
आणि शेतीला सुद्धा एक आनंद वाटणार.
आम्ही सुना गवळाच्या, आम्ही सुना गवळाच्या,
आम्ही सुना गवळ्याच्या, आम्ही सुना गवळ्याच्या,
आम्ही सुना गवळाच्या, आम्ही सुना गवळाच्या,
आम्ही सुना गवळ्याच्या, आम्ही सुना गवळ्याच्या.
आमचा गवळी दाडून, आमचा गवळी दाडून,
आमच्या गवळी झाडून, आमच्या गवळी झाडून,
आमचा गवळी दाडून, आमचा गवळी दाडून,
आणि गाण्यांच्या नादामध्ये कामसुद्धा
आमच्या गवळी झाडून,
कुठं होत आहे याचा तपाससुद्धा लागत नाही मित्रांनो, आळस येत नाही.
तुम्ही टाकीला मारून, तुम्ही टाकीला मारून,
तुम्या टाकीला मारून, तुम्या टाकीला मारून,
तुम्ही टाकीला मारून, तुम्ही टाकीला मारून,
तुम्या टाकीला मारून, तुम्या टाकीला मारून,
नेऊन टाकला यारी, नेऊन टाकला यारी,
ह्या निसर्गरम्य वातावरण.
नेऊन टाकला यारी, नेऊन टाकला यारी.
चला आता ह्या पहा इकडं पुढं आऊत चालाय आता, म्हणजे कोळे उदारलाय म्हणजे वखर मित्रांनो. ह्या गबाळसुद्धा ओढून जात आहे मग मोरांचा आवाज. तर बरंच रोप आता खणून टाकलाय. हे पहा हे मूठ वरईचं एकदम सेम भाताच्या मुठांवानी पांघऱ्या पोती घेतात पहा, पाऊस येतोय म्हणून. मग आता हे मूठ एवढं खणलं तर आता हे या पट्टीला पांगवायचं काम चालू आहे, म्हणजे आता लावायचे वरई. आता ते कशा पद्धतीनं लावतात ना ते पाहू आपण. हे पहा ह्या अशा पद्धतीनं. आता या पद्धतीला आवटी पद्धत म्हणतात, कारण पावसामुळं थोडा चिखल असल्यामुळं तासा काही पडली नाही, मग हे असं लावायचे. पहा भात लावतोय असंच एकदम आवटी पद्धत म्हणते त्याला. मग या चिखलामध्येच गाळाना हातही जास्त माखतात आणि पाऊस नसताना मग अशा तासांमध्ये एकदम लाईनवार लावतात मित्रांनो. पण आता ह्या आता अशीच आवटी पद्धत चालू आहे लावायची पहा असंच. तर पहा दोस्तांनो आता आहे ना मग काल आपण वावरा नांगरली होती, चिखल केलता आपण आणि आज दशा चालाय. दशा म्हणजे आमचा मित्र आज पुन्हा आलाय, दशा घालाय. तो दशा म्हणजे आमचा गावठी रोटी आहे मित्रांनो, एकदम घाण बिन ओढून काढणार आणि हे जे वरंब आहेत ना हे तासा एकदम सपाट दिसणार, एकदम सपाट करून टाकणार आमचा गावठी रोट्या गावरान मित्रांनो. तो बा त्याला आम्ही दशा म्हणतोय मित्रांनो आमच्या गावरान भागामध्ये. आणि इकडं आमचाच मित्र आहे भीमा दादा, शेळ्यां गेलता काय आणि मग पाणी पितो काय?
पाणी, अरे पाणी दे रे, पाणी गडूळ ह्या.
हा ह्या पाणी जाम गडुळे आणि ह्या पाणी पियाजोग नाही. हा पिया पिया, घरूनच नेतात काय?
हा गडूळच पाणी.
गुरा कुठं आहे ती?
गुरा हे इकडं शेळ्या गाय.
आणि मित्रांनो ह्या पा ह्या शेळ्या आहेत त्यांच्या इकडं, इकडं ना नादावल्यात वाघ बिघ आहे का रानाला?
मग वाघ आहे ना.
मित्रांनो आता मागच एक जणाची शेळी धरली वाघाना या रानात आता वाघ आलाय आणि आज आहे ना तीन वाघ सांगत आहेत असं त्या गायकाचं म्हणणं आहे.
जनावर सांगा.
पण असू द्या ते जंगलचा राजा मित्रांनो, त्यांचा ना आपला काही नाही, आपण आपला जपून राहायचा, जपून राहायचा भाऊ. हा या शेळ्या आहेत ना मित्रांनो, याला जपून राहायला लागतात कारण आहे ना मित्रांनो आता जंगल भरपूर माजला ना, मग वाघांचा भरपूर व्यवहार आहे.
हा मग.
घ्या पाणी पिऊन घ्या, संपला काय?
हा
तर चला पिशीत भाकर बिकर राहते ना,
मग भाकर लागत आहे ना बाबा, इळभर हिंडायचे सकाळ.
इळभर हिंडायचे सकाळपासून म्हणजे भाकर लागत आहे. तर चला आता आमच्या मित्राला चला आता तिकडं दशा, दशाच म्हणतो मित्रांनो आम्ही, पण मी सहज शब्द वापरला गावठी रोटी आमचा एकदम घाण बिन हे वरंब सपाट करून टाकणार. आणि आता उद्या आपल्याला माणसात लावायला. मग चला आता मी कसा राहतोय आमचा दशा गावठी रोट्या ना तो आपल्याला पूर्ण दाखवतो मित्रांनो. तो चला आता पुढं जाऊ आपण, आवता आलाय तिकडं. आणि ह्या शेळ्या आणि त्यांच्यामध्ये ही गावठी गाय आहे पहा त्या भीमादादाची शेळ्या बऱ्याच आहेत ना, 10-15 आहेत का?
हा 15.
आणि ही पहा ही गाय इतकी हुशार आहे ना मित्रांनो, या जंगलामध्ये इकडं कुठे वाघ जरी असला ना तरी लगेच वास लागत आहे. वास जर लागला तर गाय काय करते,
डायरेक्ट हुंबरणार, वास घेणार, धावणार,
लगेच वास घेणार मित्रांनो. ज्या दिशेनं वाघ आहे ना तिकडे लगेच गाय पळत सुटणार ना, लगेच गाय त्या वाघाच्या दिशेनं पळत सुटणार, एवढा म्हणजे वास खतरनाक लागतो गायला.
हा मग
तर चला आता मस्त हे बा गावठी गाय, डांगी गाय. तर बऱ्याच मित्रांनी आम्हाला कमेंट केली होती मागं डांगी गाय दाखवा, तर ही पहा डांगी गाय मित्रांनो, आमच्या गावरान भागात अजूनही डांगी गाय गावठी गाय ह्या पाळल्या जातात ती. त्या वासरू काय कालोड आहे काय तिच्या एक कालोड आहे पहा.
कालोडे कालोडे.
तर भरपूर असा हा व्यवसाय आहे. आणि रेनकोट मस्तपैकी काकात पिशी भाकर बिकर राहते मित्रांनो, सगळा बकराली भाकर शेळीली भाकर ना.
मग शिळली कुटका घातला.
म्हणजे जवळ जात गसपाण्यामध्ये घुसाले, कुठं घुसायचं कंटिन्यू.
हा तर मच्छर लय ना आता याच्यामध्ये, मोकार अडचण आहे मित्रांनो.
मग लय अडचण आतमध्ये.
तर चला आपला चालाय काम आता. आता ह्या असे गायका भरपूरच, गायका काय जोडदार कोणी राहत नसेल आता, जोडी कोणी परवडत नाही, जोडी लय गुरांमध्ये गुराई चरते नाही ती.
नाही नाही, मला नाही जोडी बाबा, परवडत नाही. नाही नाही.
तर चला मित्रांनो आता आपण आता चालाय आपलं काम. आता गाय काय भेटलाय आता घरी, तोही जाणार आहे 5 वाजला तीच, आता त्याचा हळूहळू टाईम जाय बोलून लवकर निघून मग आहे का नाही.
हा, या टायमाला ढळायच लागत आहे राव.
हा 5 वाजता या रानातून बाहेर निघूनच यायला लागत आहे, कधी फेरी येईल याचा भरोसाच नाही मित्रांनो. तर चला आता चालाय मित्रांनो आपल्या तिकडं, म्हणजे चिखल झालायच, फक्त दशा घालतोय तो. अशा पद्धतीनं हा दशा राहतोय हा पा, सहा फण राहतं त्याला असं पाबारीवाणी, आणि याच्यामध्ये एकदम घाण बिन अशी गुंतून येते पा. तर मग ह्या दशा फिरवला का एकदम सपाट होत आहे, घाण बिन ओढून जाते, काही घाण गाळामध्ये दडपून जाते म्हणजे गवात बिवात. तर अशा पद्धतीनं ह्या आमच्या मित्राचा आता दशा घालून झालाय. आता आपल्याला पुन्हा वर जायचे या साहित्य घेऊन. तर चला मित्रांनो आपला दशाही घालून झाला. मग त्या आउत करायचा साहित्य पोस्ट करायला पार त्या जंगलातून तिकडे गेलो होतो. ह्या पार गाळाना माखून गेलो मित्रांनो, कारण आता ह्या गाळातला साहित्य राहते ना, मग गाळ माखत आहे अंगाला. आणि आता इकडे आलो काळ मामा बैल चारते तिकडे पा. तर आता ह्या रस्त्यानं जाता जाता इडं आपली काळ मामा भेटलं, ते बैल चारतं ती हे पा इडं त्यांचा आवाज सोडलाय.
हा, हेच सोडलाय आम्हाला.
तुम्ही आवाज धरला होता काय? तुम्ही आवाज धरला होता?
हा,
हा काय चिखल केला काय?
चिखल केला.
तर पान कागद पांगून घेतलाय.
हा, मग हे
काळ मामा पार गाळाना माखून गेलं. आता गाळातच काम राहत आहे ना.
गावातच काम राहत.
चला बैल मस्त चारा, आता टाईम झाला, बराच टाईम झालाय ना.
हा.
चला मग आता काळ मामा इकडं बैल चारतात. आता मी चालू आहे आपल्या जापक निघून हळूहळू जाऊ का काळ मामा जवळ.
हा.
तर दोस्तांनो अशी राहतात आमच्याकडं पावसाळ्यातली कामं आणि ह्या पावसाळ्यातली पिका. तर कसं वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.